नमस्कार मैत्रिणींनो, माझी आई अन्नपूर्णा या किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत थालीपीठ. ते पीठ मी रेडीमेड आणलेलं आहे बाजारातून, ते एक पॅकेट आणले आहे, ते दाखवते तुम्हाला. हे पहा, अशा पद्धतीने असते आणि पुढच्या साईडने दाखवते, इथे घटक वगैरे लिहिलेले आहेत, कसं बनवायचं ती पद्धत सांगितलेली आहे. भाजणी आहे, उपवासाची भाजणी. आता हे पॅकेट आपण कट करून घेऊ आणि हे पीठ आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. आणि इथे मी एक उकडलेला बटाटा किसून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये मिक्स करू. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यातच आपण आता काय टाकायचं आहे, शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे, कारण बटाटा आणि शेंगदाण्याचा कूट एवढंच टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि आता हे मळताना आपण काय करायचं, थंड पाण्यामध्ये नाही मळायचं आहे, गरम पाणी करून घ्यायचं आहे कोमट. हे पहा, हे आता साईडून पातेलं गरम असतं आहे सांभाळून. आणि आता हे गरम पाणी थोडं थोडं घ्यायचं आणि छान असा गोळा करून घ्यायचा त्याचा. आणि आपल्याला ज्या पद्धतीने जेवढ्या आकाराचं थालीपीठ बनवायचं आहे, ज्या कोणाकोणाला मोठं घट छोटं असं बनव बनवायचं असतं तसं बनवायचं. ह्या पद्धतीने ह्या आकाराचं ठीक आहे. आणि नेहमीप्रमाणे आपण थालीपीठाला होलं पाडतोय तसं ऑलरेडी तवा गरम करायला ठेवला होता. थोडंसं तेल किंवा तूप आपण काय जे आपल्याला आवडत असेल ते लावून त्याच्यावर आपण हे थालीपीठ टाकून घेऊन असं छान दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचं. आणि तयार आहे आपलं गरमागरम थालीपीठ. ते तुम्ही सॉससोबत सर्व करू शकताय किंवा खोबऱ्याची चटणी. मी इथं खोबऱ्याची चटणी नव्हती म्हणून सॉसबरोबर सर्व केलेलं आहे. नक्की ते भाजणीचं पीठ ट्राय करून बघा, मस्त छान थालीपीठ बनतं खमंग खुसखुशीत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.